मोठा शाणा आला काय मला माझ्यावरती हात टाकला. त्या दाखवतो त्याला मी आता. अरे मी काय साधा सुद्धा आहे का? अरे हिंद केसरी आपण आपण काय पेतो का? कुठे गेली ही महाराणी?
अबा, रा, रा, रा. बाहेर एवढा मोठा कांड झालाय. हम्म, मला तुडो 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 आहे आणि इकडे हे पहा मोठ्या बापाची कशी झोपली. त्याला जिकडे जावं तिकडे इज्जतच नाही फार मला.
आ!
काय लाडा ए ए भाऊ यायला आईला इनायत दिला भाऊ दानक्यात.
काय झालं?
काय झालं आता विचार. एवढे महाभारत झाले ना आता विचार तू काय झालं?
काय झालं?
मारलं रे.
कोणी?
त्या नालायकाने मोकार मारलं मला.
हा?
पार कुत्रीच्या आवाने मारलं मला.
काय बाबा तुमचा राडा राहतो.
आयला.
एक तर कामावरून आता झोपले होते मी. दिवसा ढवळा पण मला झोपू नका देऊ. एक तर रात्री कुठं पडले होते पिऊन काय माहिती अख्खी रात्र माझी त्याच्यात गेली तुमच्या सापडण्यात.
आ.
परत आली तर डोक्याला ताण द्यायला.
झोप झोप तू नुसत्या झोपाच का तुला झोपान पाहिजे सगळे कुठाने झाले. तेच म्हणले आय, आय.
कसले कुटाने?
तू बाकीच काहीच बोलू नको. तू आता पहिला ना चांगला मोठा दांडा घेऊन ये.
कशाला?
तुला सांगितलं तेव्हा कर दांडा घेऊन ये मोठा.
अहो पण कशाला पाहिजे दांडा?
कशाला म्हणजे मी त्याच्या चांगल्या डायरेक्ट मोडून टाकतो आता मी.
कोणाच्या?
तेच तर म्हणलं त्या त्या नालायकाच्या.
अहो तुम्ही पिऊन काय पण बोलताय.
पिऊन काय पण बोलते त्याला लाज वाटते का?
काय?
माणसासारखा माणूस तो कुत्र्यासारखा चावलाय मला.
कोणाला चावला?
मला. आणि चावला तर चावला.
बाई हा.
चुकीच्या ठिकाणी चावलाय. अशा ठिकाणी चावला दाखवू पण शकत नाही.
बरं दवाखान्यात जायचं काय मग?
दवाखान्यात गेलो मला दाखवशीत वाटत नाही.
मग आता काय करायचं?
मला त्याला पण चावायचं.
त्याला चावायचं?
हा मी त्याला पण चावणार असा कडकडून चावणार चावणार नाही मी खा जेवणार पण मी त्याला नाही सोडणार.
काय बोलताय कळतंय का तुम्हाला?
हम्म त्याला सोडणार नाही. तू पहिला दांडा घेऊन ये.
अहो दांडा नाही घरात.
काहीतरी एवढं लांब असेल ते घेऊन ये.
काहीच नाही घरात.
काहीतरी आण. हम्म मला बाकीचं माहिती नाही तर मग
मग तो तुम्हाला चावला तेव्हा चावायचं ना तुम्ही पण घरी येऊन चावता का?
अरे तेव्हा मा त्वान ए मला शिकवायचं हम्म.
बंद होतं का? तेव्हा तोंड तुमचं पिलेलं होतं ना?
हम्म.
है ना?
मला शिकवायचे नाही. दांडा घेऊन यायचा त्या नालायकाचा आज मी पार कामच करून टाकणार.
कोण होतं पण चावणारा?
हम्म.
तो कोण होता?
आणि तो तुम्हाला असंच कस काय चावला? तुम्ही काय केलेलं असेल ना?
अरे मी कुठे काय केलं?
मग
मी अरे भूक लागली होती, त्याच्या कुत्र्या पुढे भाकर पडेल होती, मग माझं काय चुकलं? एखादा घास खाला ना, हा मग काय चावायचं लगेच?
तुम्ही कुत्र्याची भाकर खाल्ली का? बाई काय माणूस आहे हा.
मग ते पण जीवच आहे ना काही गव्हानं.
अहो पण ते कुत्र आहे.
कुत्रे असलं तरी जनावर आहे, त्याला काय होते? आपण पण माणूस आहे हे पण माणूस आहे.
बरं त्याचं मूत नाही पिले तुम्ही हाय ना? भाकर खाल्ली मूत पण प्यायला पाहिजे होतं थोडं मग
हम्म. नाही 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 त्या टायमाला मला माझं माझं नाईन्टी मापात आठवते मला मला ते नाही चालत हम्म.
हा का? बरं झालं तू तुम्हाला चावला मग कुत्र्याने पण तुम्हाला चावायला पाहिजे होतं.
कुठे पण मला चालायला पाहिजे होतं. अरे तू त्याचीच बाजू ये माझ्या सगळ्या दुश्मनांची बाजू तूच घे, तेच तर म्हणलं त्यांच्या सगळ्याच आहे ना मग इथे कशाला थांबत मला बाकीचं माहित नाही. दांडा पहिला दांडा घेऊन ये तू.
अहो कशाला पाहिजे तुम्हाला दांडा? घेशाल स्वतःच्या डोक्यावर मारून आणि मराल परत. आणि ते कुत्र्यावानी पिऊन कोण पडन बरं सांगा तर?
मरण परत कुत्र्यावानी गोम पडण. तू सतत माझ्या मरणाची वाट पाहत जाते का ग?
मी कशाला तुमच्या मरणाची वाट पाहू?
मग बर बर.
अहो वहिनी या तुमच्या नवऱ्याला सांभाळा, याला घरात बांधून ठेवा कुत्र्यावानी, नाही तर कोलदांडा घाला.
काय झालं भाऊजी एवढं तापात आले तुम्ही?
काय झालं? काय कुत्र हे हा हे बघा, मी इंग्लिश कुत्रा आणला, आफ्रिकन डॉग.
हा
अहो काय ते गोंडस, काय त्याचं रुपड हा?
आयो कधी आणलं हो?
आणि भाडं त्याला चावलं असं म्हणलं मी पप्पी घेतो पप्पी घेतो कचक्यान चावलं लाज वाटली पाहिजे.
हे चावले काय होतं मी तर म्हणे तो चावला.
हा तेच चावलंय मला. मी मी कशाला जाऊ जाऊ
हे कचक्यान चावलं कुत्रा असं इवळलं रे मा येऊ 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 इवळलं. मी काय केलं, मला राग आला मग मी याला चावलो.
हा. हा.
मी यांनी शांत बसायचं ना, यांनी मला डबल चावला.
हा. काय?
इथं. गो अ मग तो माझ्या कुत्र्याला चावला का नाही आधी?
तुम्ही पण त्यांना चावले ना मग? अहो ते कुत्र्याला चावले, तुम्ही थेट माणसाला चावले.
मग मग योगाच का चावला मला डबल?
अरे ए, ए, थांबा. मी चावलच नाही मा चावण्याची बारी राहिली त्याला सांग आता माई बारी आता माझी बारी
काय खोटं बोलतोय माणूस ह्यो, हा?
काय बोलले ते मला काहीच कळलं नाही
हम्म.
मी सांगतो मला आहे ना लई हे बघा इथं चावलाय तो.
आता मला दाखवतंय का दवाखान्यात जा. आणि तुम्ही कशाला चावायचं बरं बिचारायला
याला सोडू नका, घरात बांधून ठेवा.
ए आता माझी बारी, मी पाच दाताला धार लावून चावणार याला.
काय?
हम्म, दाताला धार लावून
मा
मी याच्यावर केस करीन बर का, प्राण्याला त्रास देतोय ह्यो.
चावणार. हम्म के हम्म.
एवढ्या एवढ्या गोष्टीवर केस करतात कोणी जाऊ
हम्म
मग?
दे ते पिलेले द्या सोडून भाऊजी.
यायची गेलेली.
दिसतोय.
तू थांब हे घाबरला हे घाबरला
तुम्हाला अक्कल आहे का काही तुम्हाला काय करू मी तुम्ही नाही इथं बसा तुम्हाला ना बांधूनच ठेवणार आहे.
ए अरे मारायचं नाही असं.
मारे कुत्र्याला कशाला चावले तुम्ही मग?
कुत्र्याला मी नाही जवलो. अरे त्याच्या वासरीत दूध होत ना, अरे माझ्या दारूत पाणी नव्हतं टाकायला, म्हणून मी ते दूध घेतलं, टाकलं आणि मग मस्त मारले.
हा
त्याच्यानंतर जी चढली त्याच्यानंतर ते मला चावलं की मी त्याला चावलं, मग ते मलाच माहीत नाही.
हम्म आता मी काय करू तुमच्या सोबत?
मला काय करणार आता तू? सगळं करायचं, फक्त मारायचं नाही आपल्याला अजिबात.
हा का तुमच्या गळा दाबूनच मारून टाकीन मी आता.
अरे यार मारायचं नाही आपल्याला अजिबात कोणीच हात नाही लावायचं आपल्याला तो आपण नाही लावायचा हात. हा, अजिबात मारायचं नाही.
लाज आहे का तुम्हाला खुशाल कुत्र्याचं दूध पिले तुम्ही
कुठल्या दूध पिलो मी दारू पाणी टाकायला नव्हतं काही दूध पिलो मी वाटीतलं दूध एकच नंबर हम्म.
मरा इथंच.
लय भारी तू चावलं मला माय भरेल चावायची.